नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
25 वर्षांनंतर विद्यार्थी पुन्हा त्याच वर्गात. रेसिडेन्शियल हायस्कूलच्या इयत्ता 10वीची 1998-99च्या माजी विद्यार्थ्यांची भरली शाळा. शाळेने फक्त पुस्तकी ज्ञान नाही दिलं तर जीवन जगण्याची खरी शिदोरी दिली. माजी प्राचार्य विजय पोकळे. नगर. 25 वर्षांपूर्वी आपण या शाळेतून शिक्षण पूर्ण केलं आणि आपल्या जीवनात पुढे निघून गेले. पण आज त्या सर्व आठवणींना उजाळा देण्यासाठी पुन्हा एकदा आपण आपल्या लाडक्या शाळेत एकत्र आलो आहोत. जणू काळ थांबलेलाच आहे. या शाळेनं विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञानच नाही दिलं तर जीवन जगण्याची खरी शिदोरी दिली. शिक्षकांनी दिलेले संस्कार, मित्रांसोबत घालवलेले क्षण, वर्गातले खोडकर किस्से हे सगळं आजही ताजं वाटतं. आज पुन्हा एकदा तोच वर्ग, तीच घंटा, तीच ओळखीची इमारत पाहून काळजाला हुरहुर लागते. आपल्यातील काही नगरसेवक, काही पोलीस अधिकारी, डॉक्टर झाले, वकील झाले, अभियंते, इंजिनियर, मेडिकल ऑफिसर, शिक्षक तर उद्योजक पण झाले. पण आपली ओळख कायम शाळेच्या विद्यार्थ्यांचीच राहणार, असे प्रतिपादन माजी प्राचार्य विजय पोकळे यांनी केले. 25 वर्षांपूर्वी शाळा पूर्ण करून आपापल्या मार्गाने गेलेले इयत्ता 10वीच्या 1998-99 बॅचच्या माजी विद्यार्थी पुन्हा एकदा रेसिडेन्शियल हायस्कूल शाळेत एकत्र जमले. या पुनर्भेट कार्यक्रमात जुन्या आठवणींना उजाळा देताना सर्वांचेच डोळे पाणावले. 25 वर्षांनंतर माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शाळा गाजवली. 1998 साली ज्या पद्धतीनं शाळेचा दिनक्रम असायचा त्याच पद्धतीनं आज माजी विद्यार्थ्यांची शाळा भरली होती. शाळेच्या वर्गात आकर्षक रांगोळी काढण्यात आली. वर्गाला आकर्षक सजावट करण्यात आली. पहिले ज्या बेंचवर बसत होते त्याच बेंचवर माजी विद्यार्थी बसले. सर्व विद्यार्थ्यांनी फेटे परिधान करून वर्गात आले होते. 125 विद्यार्थ्यांनी हजेरी लावली होती. 30 शिक्षकांचा स्टाफ उपस्थित होता. सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा देत होते आणि आपण कोणत्या बेंचवर बसायचो आणि काय काय करायचो, कशा पद्धतीनं मज्जा करायचो हे सर्वजण सांगत होते. यावेळी शिक्षकांचे स्वागत पुष्पवृष्टी करून करण्यात आले. या स्वागतानं शिक्षकही भारावून गेले. विद्यार्थ्यांनी ढोल ताशाच्या तालात नृत्य केलं. मधल्या सुट्टीत शाळेच्या प्रतिकृतीचा केक कापण्यात आला. यावेळी मिष्टान्न भोजनाचा सर्वांनी आस्वाद घेतला. माजी विद्यार्थी आज राज्यात सर्वत्र आपला यशस्वी कारभार करत आहेत. आज या शाळेत चेन्नई, सुरत, भुसावळ, संभाजीनगर, नाशिक, धुळे आदी विविध भागातून विद्यार्थी आले होते. काही विद्यार्थी परदेशात असल्यानं ते ऑनलाईन सहभागी होऊन आनंद घेत होते. तर शेवटी निरोपाची वेळ झाली तेव्हा सर्वांना आपले अश्रू अनावर झाले होते. अप्रतिम झालेल्या या सोहळ्याचे मात्र चर्चा दूरवर रंगली. प्रास्ताविक गणेश मिसाळ व किरण लोहकरे यांनी केली. त्यावेळी ते म्हणाले, पुन्हा एकदा शाळा आपली भरली पाहिजे या उद्देशानं 1998-99 बॅचच्या विद्यार्थ्यांची शाळा भरवली. पुन्हा एकदा शाळेमध्ये जाता यावे, पुन्हा एकदा त्या बेंचवर बसता यावे यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी आप्पा श्याम नळकांडे, किरण लोहकरे, आसिफ खान, अनुराध कोळेकर, सागर बडे, सरफराज शेख आदींनी परिश्रम घेतले होते. तसेच या कार्यक्रमास अनुराध कोळेकर, अमित केदारी, डॉक्टर बरखा पारसे, हर्षाली काळे, राहुल भोसले, अमोल म्हस्के, अजय बराटे, गजानन बोदवडे, डॉक्टर माया लहारे, स्मिता भोईटे, गंगाधर वारुळे, वासिम शेख, रेणुका वाकळे, सुजाता वाकळे, दीपमाला सातपुते, संजय वाकळे, राहुल मापारी, अमोल शेठे, शबाला शेख, संजय भागवत, रोहिणी वाघ, प्रवीण कणसे, विशाल टकले, बबलू शेख, महेश भवार, गायत्री गवळी, बबन शिंदे, राहुल राऊत, संदीप उरमुडे, गणपत ठोंबळ, शीतल झावरे, सागर बडे, निलेश व्यवहारे, अमित खांडेकर, ज्ञानेश्वर नेऊल, श्रीनाथ शिंदे, रवी सुपेकर, अमोल गुंड, अर्चना भगत, आनंद लहामगे, मोहन खडामकर, अलका दिंडे, धनश्री मांडुळे, अश्विनी साळुंके, राहुल दळवी, हेमंत दलिंद्रे, रवींद्र बुधवंत, योगेश कोतकर, कमलेश खंडेलवाल, ज्योती दिवटे, महेश दारकुंडे, संतोष गवळी, निझाम काझी, गणेश सानप, चंद्रशेखर भंडारी, नितीन वाखुरे, अशोक सोनावणे, नंदू हांडे, महेश वैद्य, जावेद शेख आदी विद्यार्थी तर शिक्षकांमध्ये राजेंद्र लांडे, सुनीता शिदोरे, प्राचार्य LB Mhaske, Pramila Dighe, Manohar Shinde, Mangal Tawale, Vijaykumar Borkar, Pramila Lagad, Namdev Dahatonde, Dattaraj Sonawale, Padma Pathare, Saraswati Athare, Meenakshi More, Bhaskar Gore, Vijaya Shinde, Tatyasaheb Darekar, Surekha Jadhav, Ashatai Gade, Kisanrao Tawale, Navnath Amle, Madhukarrao Vitankar, Sumati Akolkar, Hussain Shaikh, Shamim Shaikh आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्याम आप्पा नळकांडे यांनी केले तर आभार प्रदर्शन माया लहारे यांनी मानले. अश्विनी गुंजाळ, विनायक लष्कर, अतुल शेटे, अमोल शेटे, गायत्री ठमके यांनी सुद्धा गेट टुगेदर यशस्वी होण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले.
हा जो कार्यक्रमाचा योग आला, या कार्यक्रमाचं खरं श्रेय हे आप्पाला द्यावं लागेल, मिसाळला द्यावं लागेल आणि तिसऱ्या नंबरला तुम्हाला द्यावं लागेल. कारण हा भव्य आणि दिव्य कार्यक्रम मी माझ्या 35 वर्षाच्या सेवेमध्ये आजच पाहतोय. इतकं व्यवस्थित ऑर्गनायझेशन होतं, इतकी स्वच्छता, टापटीप हे तर आलंच, परंतु कुठं काय ठेवावं, कुठं काय करू नये. कदाचित आप्पाला मी धन्यवाद देईन आणि त्याला महानगरपालिकेचा अनुभव असेल, कारण 2 वेळेस तो नगरसेवक बनलेला आहे. आणि सुरुवातीला सांगतो की आप्पा 2 वेळेस नगरसेवक झाला, त्याच्या शिवाजीनगरमध्ये माझं जाणं येणं असतं कधीमधी.
ते लोक सांगतात आम्हाला, सर आप्पाचं काम या ठिकाणी फार चांगलं आहे, कोणीही डबल नगरसेवक होऊ शकत नाही, आप्पा होतोय. मी आप्पाला या ठिकाणी शुभेच्छा देतो की पुढील पंचवार्षिक याच्यामध्ये तुला महापौर पदाचा चान्स मिळो, कारण तुझं कार्य तसं आहे. असो मित्र हो, दोन ओंडक्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा 25 वर्षानंतर भेट. अशा प्रकारे तुम्ही आज 25 वर्षानंतर एकत्र आलात आणि एकत्र येण्यापाठीमागचा उद्देश सर्वांनाही होता, माहिती होता. तुम्ही मागाशी वर्गामध्ये बसले, फक्त तुम्हाला युनिफॉर्म नव्हता, नाहीतर तुम्ही 10वी अ ब क ड मध्ये त्या ठिकाणी बसलेला होता. आणि तुम्हाला माहिती आहे, युनिफॉर्म नसला की मग मी दंडुको घेऊनच यायचो. LB सरचं ना आम्हाला तेच काम होतं शाळेमध्ये. असो, बोलताना मला एक खंत वाटते, एक दुःख वाटतं तुमच्याशी हितगुज करताना, कारण मित्र तुम्ही आम्हाला ओळखता, तुम्ही आम्हाला वैयक्तिक ओळखता, पण आम्ही तुम्हाला वैयक्तिक ओळखत नाही. जेव्हा तुमचं नाव कानी पडतं तेव्हा जाणीव होते की हा आपला रेसिडेन्शियलचा विद्यार्थी आहे. आमच्या डोक्यामध्ये फक्त 2 विद्यार्थी असतात शालेय जीवनामध्ये, नोकरीमध्ये. नंबर 1 अतिशय हुशार बोर्डात चमकणारा, नंबर 2 आप्पासारखा डांबरट, आणि तो शेळके एक आहे ना, असे असे विद्यार्थी आमच्या ध्यानात राहतात. त्यामुळं मित्र कुठं भेटलात आमच्याजवळ या, सर मी तुमचा विद्यार्थी रेसिडेन्शियल हायस्कूलचा 10वी अ मध्ये होतो, ब मध्ये होतो आणि मी आता अमुक अमुक ठिकाणी कार्यरत आहे, असं सांगितल्यानंतर आमचे कॉलर टाईट झाल्याशिवाय राहत नाही. मित्र, आम्हा शिक्षकांचं खरं दैवत तुम्ही आहात, खरं दैवत तुम्ही आहात. असाच म्हणून कधी तुम्ही जीवन जगत असताना 4-2 गोष्टी सांगतो. असं एक म्हण आहे, भुकेलेला भगवद्गीता सांगू नये. पण आता मी तुम्हाला सांगतो थोडक्यामध्ये, तुम्ही भुकेलेला आहात, आम्ही भुकेलेला आहोत. मित्र, जेव्हा तुम्ही विद्यार्थी होतात, आज तुमचे 2चे 4 हात झाले, 4चे 6 झाले, आज तुमची मुलं मुली लग्नाला आलेली आहेत आणि तुम्ही तुमच्या प्रपंचामध्ये रममान आहात. परंतु या ठिकाणी आल्यानंतर मी पाहिलं सकाळपासून तुम्ही एकमेकाला इतकी घट्ट मिठी मारत होते आणि असं घेऊन फिरत होते त्याला.
हे कशाचं प्रतीक आहे? हे प्रेमाचं प्रतीक आहे मित्र. आणि हे प्रेम तुम्हाला कुठेही मिळणार नाही. आज जे तुम्हाला हे प्रेम मिळालंय ते कुठेही मिळणार नाही. आज तुम्ही आहो का हो असं एकालाही म्हटले नाही. ए का रे, काय झालं, कुठं आता? याच्यामध्ये प्रेम आहे मित्र.
तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी आमच्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गेट टुगेदरचा सोहळा अति उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी होतोय. खरं आपण या कार्यक्रमाची सुरुवात आपले जे माजी विद्यार्थी आणि जे काही शिक्षक आहेत जे आपल्याला सोडून या जगातून गेले, त्यांनी आपला त्या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी सामूहिक श्रद्धांजली व्हायची आहे.
ते फॉर्म व्यवस्थितरित्या भरायचे, आपल्याला ते आपल्या विद्यालयामध्ये जमा करायचे. माजी विद्यार्थ्यांची जी संघटना असते किंवा संघ असतो किंवा आणखी आपला काही, तर त्या दृष्टीनं शाळेच्या दृष्टीनं ते खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित माहिती भरा आणि ती शाळेपुरतीच मर्यादित राहते, ती इतरत्र कुठेही जात नाही याचीही विद्यालयातर्फे खात्री आहे. आणि एक संस्थेच्या वतीनं ती एक महत्त्वाची बाब असल्या कारणानं सगळ्यांनी तो फॉर्म भरा. कोणतीही काही गोष्टी न लपवता किंवा काय त्यामध्ये फारशी माहिती नाही, आपली वैयक्तिक माहिती आहे, तर तो फॉर्म सगळ्यांनी आवर्जून भरावा, जेणेकरून आपली माहिती सगळ्या विद्यालयाकडे राहील. मी प्रथमतः आता सकाळपासूनचे जे कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम आपले स्वागताचं झालं, त्यानंतर आपण वर्गामध्ये हजेरी लावलेली आहे, प्रतिज्ञा आहे, राष्ट्रगीत आहे आणि त्यानंतर आता आपण या सभागृहामध्ये एक फॉर्मल प्रोग्राम जो आहे त्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. आपले सर्व गुरुजन यांचं आपण इथे स्वागत सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर जे जे आपले विद्यार्थी आहेत, जे आपले मित्रमैत्रिणी आहेत, त्यांचं देखील इथे स्वागत शब्दसुमनांनी मी स्वागत करते. आणि त्याचबरोबर गुरुजनांनीही काही मनोगत व्यक्त करणार आहेत आणि काही विद्यार्थी विद्यार्थिनी आपली मनोगत इथे व्यक्त करणार आहेत. तर प्रथमतः या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि माझे सर्व गुरुजन यांचं मी प्रथमतः मनपूर्वक या सभागृहामध्ये स्वागत करते. आणि मी एक संस्थेचा घटक आहे या दृष्टीनं मी संस्थेच्या वतीनंही सर्वांचे स्वागत करते. आणि पुढील जे स्वागत सत्काराचे सूत्र आहेत ती मी भाऊकडे सुपूर्द करते. धन्यवाद.
होतो. <laughs> कारण असा एकही दिवस नव्हता की माझी तक्रार नसायची, तक्रार नसायची. सगळ्यात अवगुणी होतो मी. आणि विशेष म्हणजे शिदोरे मॅडमचा लाडका, त्याचप्रमाणे पठारे मॅडमचाही लाडका, ढमढेरे मॅडमचा लाडका. कारण जेव्हा जेव्हा म्हणजे मला शिक्षा स्वरूपात कधी बेंचवर अंगठे धरून उभा करायचे किंवा पुतळ्यासारखा मी बेंचवर उभा राहायचो. आणि त्यावेळेस नेमका माझा भाऊ मला डबा विसरलेला असायचो आणि माझा भाऊ मला डबा द्यायला यायचा आणि तो मला पुतळ्यासारखा बघायचा की हा बेंचवर उभा आहे. <laughs> आणि त्याच्यानंतर घरी भाऊ तक्रार करायचा, म्हणजे घरी पण तक्रारी होत्या, शाळेत पण तक्रारी होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आयुष्यात खूप झिगझॅग प्रवास केला. 10वीत मराठीत फेल झालो मी आणि 12वीत संबोधीला पहिला आलो. <laughs> तर खूप म्हणजे आयुष्यात झिगझॅग प्रवास केला, परंतु असं म्हणतात ना की ठेच खाल्ल्याशिवाय माणसाला शहाणपण येत नाही, तसं ठेचा खाल्ल्या आयुष्यात आणि शहाणपण आलं. आणि आज तुमच्यासमोर गुरुजनांच्या आशीर्वादाने एक गुरुजन म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. तर खूप धन्यवाद मला माझा परिचय करायची संधी दिली त्याबद्दल.
हायस्कूलमधील उडून गेलेल्या पाखरांची भरली पुन्हा शाळा. रेसिडेन्शियल हायस्कूलमधील उडून गेलेल्या पाखरांची भरली पुन्हा शाळा. हृदयाच्या खोल कप्प्यात शाळेच्या आठवणींचा पेटारा बंद होता. हृदयाच्या खोल कप्प्यात शाळेच्या आठवणींचा पेटारा बंद होता. मैत्रीचे ते दिवस आठवताना आजही मन होते धुंद. गोरे सरांची छडी, LB सरांचा धाक. गोरे सरांची छडी, LB सरांचा धाक. दिघे मॅडमचे गोड बोल, विटंकर सरांची कॉमेडी, शिंदे सरांचे चिमटे, शेख मॅडमची सुरेल हिंदी आणि गायकवाड सर ते म्हणायचे, ए बैस खाली टरमाळ्या. त्यांचा तो डायलॉग. साऱ्याच आठवणी आज जाग्या झाल्या. साऱ्याच आठवणी आज जाग्या झाल्या. सारेच शिक्षक आमचे अस्सल जवरी. सारेच शिक्षक आमचे अस्सल जवरी. 99च्या बॅचमधून अनेक रत्ने घडवली. स्नेहसंमेलन आहे आज दोस्तांनो हात घेऊ हाती. स्नेहसंमेलन आहे दोस्तांनो हात घेऊ हाती. नाचू गाऊ धुंद होऊनी पदप्रतिष्ठेला देऊ माती. नाचू गाऊ धुंद होऊनी पदप्रतिष्ठेला देऊ माती. आणि शेवटचं कडवं ज्यांनी हे सगळं नियोजन करण्यासाठी त्यांच्यासाठी लिहिले. केला अट्टहास ज्यांनी एकत्र येण्यासाठी, जिद्द त्यांची अपार आहे. केला अट्टहास ज्यांनी एकत्र येण्यासाठी, जिद्द त्यांची अपार आहे. आठवणी अनमोल आजच्या गेट टुगेदरच्या संयोजकांना सलाम आहे. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला वजा केल्यावर बाकी काही उरत नाही, तुमच्याशिवाय मी माझे आयुष्य आयुष्यच समजत नाही. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजनांना ज्यांनी आम्हाला घडवलं, शिकवलं आणि आमच्या दोन पायावर ताट मानेने जगायला शिकवलं, अशा सर्व गुरुजनांना माझा सर्वप्रथम या ठिकाणी नमन. या ठिकाणी 2015 साली एक ग्रुप आमच्या गणेशनी स्थापन केला. अवघे 12 ते 13 मुलं त्या ग्रुपला होते. सर दीड दीड वर्ष मेसेज पडत नव्हता, पण ह्या टायमाला काय अंगात एक शक्ती संचरली आणि 8 ते 10 दिवसामध्ये आमचं नियोजन झालं. यामध्ये आमचे बडे यांनी सर्व शिक्षकांचा वाटा, हा वाटा आता सगळेजण बोलले, आप्पा तू मी आम्ही काही गोष्टी केल्या, हे श्रेय माझ्या एकट्याचं नाहीये, हे सर्व श्रेय तुमच्या सर्वांचं आहे. कारण एक एक जणांनी एक एक माणूस जोडला म्हणून आपण हा ग्रुप घडवला. मला या ठिकाणी सर तुमचं कौतुक करावंसं वाटतं की याच्यामध्ये बऱ्यापैकी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, पुढचे विद्यार्थिनी जास्त आहेत, मागच्या बेंचवरती जास्त मुलं आहेत आम्ही. म्हणजे खिळा सरळ खिळा लवकर ठोकला जातो, पण आमच्यासारखे येडे वाकडे खिळे तुम्हीच ठोकून सरळ केलेत. या ठिकाणी मी प्रत्येक शिक्षकांच्या घरी गेलतो, खूप आनंद वाटला त्या टायमाला मी सरांना भेटायला. आणि मला अपेक्षा नव्हती की मी जेवढ्यांच्या घरी गेलो तेवढे सगळेजण या ठिकाणी आलेत. प्रामुख्याने शिदोरे मॅडम असतील, लांडे सर असतील, विटेकर सर असतील, दरेकर सर असतील, शेख सर असतील, सगळेच माझे गुरुजन, आमचे प्राचार्यच म्हणायचो आम्ही, कारण त्यांचा धाकच तेवढा होता. छडी लागे चमचम आणि विद्या ही घमघम. या ठिकाणी प्रत्येकाने आपलं मोलाचं कार्य या ठिकाणी केलंय. प्रत्येक जणांनी आपलं वैयक्तिक काम, अर्जंट काम बाजूला ठेवलं आणि हा गेट टुगेदर सक्सेस केला. या सर्वांसाठी सुद्धा मी मनापासून आभारी आहे. आणि मला म्हणजे वाटलं नव्हतं की माझ्या वर्गातले सगळे मित्र परिवार हे माझ्या 25 वर्षांनी आहे ना एकत्र येतील, आणि खूप आनंद झाला. कारण मी ज्या टायमाला माझ्या शिक्षकांना भेटायला गेलो, प्रत्येक शिक्षकांच्या डोळ्यात पाणी होतं आणि हे पाणी असं खोटं आणता येत नाही, हे हृदयातून निघलेले स्वर असतात आणि ते आपल्या सर्वांचे स्वर जुळलेत. आज आपले मुलं लग्नाला आलेत आणि आज आपण गेट टुगेदर करतोय, खूप अभिमानाचं वाटतंय. आपले सर तुम्ही जेवढे विद्यार्थी शिकवलेत ना सगळे आज कुणी इंजिनियर आहे, सगळे स्वाभिमानाने जगतात, हे महत्वाचं आहे.
कारण आज आमचा एकही माणूस दुसऱ्याच्या दारामध्ये जाऊन हात पसरत नाही. एवढे तुमचे विद्यार्थी ठामपणे आम्ही तुम्ही घडवले याचा अभिमान तुम्हाला वाटेल असे आम्ही तुमच्याशी वागलोय. ठीक आहे, आमच्याकडून शाळेमध्ये काही चुका झाल्या असतील, काही खोड्या केल्या असतील, त्या टायमाला आमच्याकडे काही साधनं नव्हते, क्षमा मागायचं काही म्हणजे आम्हाला मी या व्यासपीठावर तुमच्या समोर बोलत हे सुद्धा वाटलं नव्हतं. पण खऱ्या अर्थाने मला खूप आनंद झाला की हा गेट टुगेदरसाठी सर्वांनी मला जे मोलाचं सहकार्य दिलं त्याबद्दल सर्वांचा मनापासून आभार. जास्त वेळ घेणार नाही कारण सर्वांनाच भूक लागलेली आहे. जय बोलतो, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आप्पा. याच्यानंतर आपण.